नमस्कार मित्रांनो, माझं नाव शर्वरी शिंदे आणि आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मी आत्ता नुकतेच व्हिडिओ टाकले, तर एक रॅप टाकले मराठी, 2 ते 4 वेळेला रॅप केले आणि मला त्याला कमेंट आल्या, काकू वय झालं आता. तर ह्या मुद्द्यावर काकू म्हणणाऱ्याला किंवा म्हणणारीला मला एकच म्हणायचं आहे, काकू म्हणल्याबद्दल धन्यवाद. त्यांचे संस्कार चांगले आहेत म्हणून त्यांनी काकू म्हटलं आणि काकू म्हणायला काही वाईट नाही. दुसरं काही इतर म्हणण्यापेक्षा काकू म्हणलेलं कधीही चांगलं, मला आवडेल, पण हा मुद्दा वेगळा. तर काकू म्हणणंचं मागचं कारण चांगलंच असेल, काकू म्हटले म्हणजे ठीक आहे, बरं आहे. तर आता वय झालं ह्या विषयावर, वय झालंय बरोबर आहे, मी नाही म्हणत नाही, पण कसं असतंय, आज तुम्ही मुलं लहान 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 छोट्या छोट्या वयात मोबाईलसारखं खेळणं, लॅपटॉपसारखं खेळणं घेऊन दिवस दिवस त्याच्यावरती खेळता. आम्ही ज्या वयात आहे त्या वयात आम्हाला यातलं कुठल्याही प्रकारचं खेळणं नव्हतं. आम्ही दिवसभर असं बाहेर खेळायचो, मैत्रिणींच्यात भांडीकुंडी खेळायचो, सारीपाट मांडायचो, हे खेळ आमचे असे असायचे. तर आमच्या वेळेला ह्या अशा सगळ्या गोष्टी घडत नव्हत्या. सोशल मीडिया इतकं जास्त स्ट्रॉंग नव्हतं आणि अशा प्रकारची हौस आमची कधीच झाली नाही. आमच्या काळी फोटो जरी काढायचा झाला तरी फोटो स्टुडिओमध्ये आवर्जून जावं लागायचं आणि मग कुणाच्या तरी बड्डेचं निमित्त काढायचं आणि मग ते फोटोग्राफरचा स्टुडिओ घरापासून लांब असायचा, मग रिक्षा, वडा किंवा बस ह्या कुठला तरी पर्याय शोधायचा. त्यातनं मग आई वडील मुलं इतकी सगळेजण त्या स्टुडिओपर्यंत जायचा यायचा खर्च करायचा. शिवाय स्टुडिओत गेल्यानंतर पुन्हा तिथल्या फोटोचे खर्च करायचे. हे आम्हाला काही परवडण्यासारखं नव्हतं. त्यामुळं आम्ही त्या काळात फोटो पण जास्त काढत नव्हतो. तर हा झाला फोटोचा विषय. आणि व्हिडिओ म्हणाल तर व्हिडिओचा काही संबंधच नसायचा. त्या काळात TV जास्त नव्हते आणि नवीन पिक्चर म्हटलं तर चित्रपट म्हटलं तर चित्रपटगृहात जायला लागायचं, जायचा यायचा प्लसमध्ये मग इंटरव्हेलला खायचा आणि पिक्चरच्या तिकिटाचा असा सगळा खर्च सर्वसामान्य कुटुंबाला काही परवडायचा नाही. त्यामुळं जास्तीत जास्त पिक्चर आम्ही टाळायचो, दुसऱ्याने सांगितल्यावरच ऐकायचो आणि गप्प बसायचो. त्याच्यानंतर होळीच्या वगैरे काहीतरी सणांना असं चित्रपट मंडळ मंडळांमध्ये असं आणलं जायचे, कॉमनमध्ये ग्राउंडवरती मोठा TV आणून लावला जायचा किंवा खेड्यात पडदे लावायचे आणि त्याच्यावरती चित्रपट लावायचा. मग तो चित्रपट बघायचा, त्यावेळेचा हिट चित्रपट त्यावेळेला आणला जायचा VCRला.
आणि अशा प्रकारे आमचं बालपण गेलंय. तर आज तुम्ही म्हणजे आमच्या वयात असो, अगर आमच्यापेक्षा लहान, आमच्या वयातले लोक नाही सोडा, आमच्यापेक्षा लहान वयातली जी मुलं आहे ती मुलं तुम्ही अगदी जन्माला आल्यापासून तुम्हाला मोबाईल वापरायला मिळतो. तुमचं नशीब चांगलं आहे, तुम्हाला TV आहे, तुम्हाला मोबाईल आहे, तुमच्याकडे गाड्या आहेत. आम्हाला सायकलसुद्धा मिळायची नाही, तुमच्याकडे गाड्या आहेत. तर तुमचं नशीब म्हणजे जनरेशन गॅप तर पडतोच, पण तुमच्या काळात आणि आमच्या काळात जमीन आसमानचा फरक आहे. आम्हाला आमच्या काळात सायकलसुद्धा भाड्यानं काढायला लागायची. छोटी सायकल असायची, ती भाड्याने घ्यायची, 1 रुपये तास असायचा, त्याच्यात 4 वाटण्या असायच्या, 4 आणि 4 आणि करून आम्ही 4 जणात एक सायकल काढायची 1 तास, आणि एक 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 राऊंड घ्यायची आणि ते काय असेल त्याप्रमाणे मोजून प्रत्येकाचं राऊंड घ्यायचं, असं आमचं ठरायचं. तर आता तुम्हाला इतकं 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 सोपं झालंय सोशल मीडियामुळं की तुम्ही घर बसल्या लहान लहान मुलंसुद्धा तुम्ही इन्स्टावरती असता, फेसबुकवरती असता, व्हॉट्सॲपवरती असता आणि स्नॅपवरती असता, स्नॅपचॅटवरती असता. तर तुम्ही छोटे छोटे तुमच्या आठवणी काय असेल ते फोटो म्हणा, व्हिडिओज म्हणा, तुम्ही बनवता, तुम्ही टाकता. तर ह्या सगळ्या मधलं आमच्या आयुष्यात त्यातलं काहीच नाही घडलं, काहीच नाही. मग आता माझ्या वयातल्या ज्या माता भगिनी असतील, जे काही पुरुष लोक असतील, तर आमच्या आयुष्यातली ती हौस आमची राहून गेली. तुमच्या आई असतील, म्हणजे आता मी ज्या वयात आहे त्या वयातली तुमची आई असेल, तुमचे वडील असतील, तुमचे मामा असतील, तुमची मावशी असेल, तर त्यांच्या आयुष्यातला हा आनंद घ्यायचा राहून गेलाय. मग आता जर आम्ही ह्या वयात थोडासा आनंद ह्या माध्यमातून घ्यायचा प्रयत्न केला, तुम्ही घेतलं तर सगळं चालतं, फेअर असतं. आम्ही ह्या गोष्टीतनं थोडा आनंद घेतला तर काय बिघडलं? तर मला कमेंट आली की काकू वय झालं, आता वय झालंय बरोबर आहे, पण वय झालं म्हणून माणूस काम करायचं थांबत नाही, खायचा थांबत नाही, कुठल्याही गोष्टी करायचं थांबत नाही, वय पण आपल्यासाठी थांबत नाही, मग आपण का थांबायचं? आम्हाला जर आत्ता ह्या वयात थोडासा आनंद सोशल मीडियातनं मिळत असेल, काही असं वाटत असेल की बाबा आपली मुलं कसं आपला व्हिडिओ बनवतात तसं आपण पण बनवावं, इतर लोक कसं एन्जॉय करतात तसं आपण पण करावं. आणि आम्ही असं काही वेगळं काही करत नाही. महिला माझ्या वयातल्या किंवा माझ्यापेक्षा लहान मोठ्या ज्या कोणी महिला व्हिडिओज बनवत असतील, रील्स बनवत असतील, तर त्या फालतू नाहीत, कारण त्या त्यांचा फॅमिली टाईम हा त्यांना योग्य प्रकारे देतात आणि त्याच्यातून शिल्लक राहिलेल्या वेळेतनं स्वतःसाठी व्हिडिओ बनवतात. सोशल मीडियावरती कुठलीही स्त्री अशी नाही भेटणार तुम्हाला की जी घरात जेवण बनवत नाही आणि दिवसभर व्हिडिओ बनवते. शक्य नाही की जी महिला घरातलं कुठलं काम करत नाही आणि दिवसभर व्हिडिओ बनवते. म्हणजे 100% महिलांमधनं 90% महिला तुम्हाला अशा भेटतील की ज्या नवरा, मुलं, घरच्या प्रत्येक जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडून मगच आपला छंद जोपासतात. आणि त्यात मला नाही वाटत काय वेगळं आहे किंवा गैर आहे. मला अजून एक कमेंट आल्या, तुला लाईक्स भेटणार नाहीत. बर, मला लाईक्स भेटो नाहीतर नाही भेटो, मी तुझ्याकडं मागितल्या का बाई? जे लोक माझे व्हिडिओज बघतात, ज्यांना आवडतात, त्यांना मला सांगावं लागत नाही, ते लोक आपल्या मनानंच मला लाईक्स देतात. आणि तुझ्या एक लाईकनं मला काय फरक पडायचा आहे? दे नाही तर नाही दे, तुझी मर्जी. मग सांगतीस कशाला मला लाईक देणार नाही म्हणून? गरज नाही, देऊ नको. काल तर एक कमेंट आल्या, माझ्या मुलाचे आणि माझे व्हिडिओज असतात, माझा मुलगा असतो, माझे मिस्टर असतात, कधी कधी माझ्या मुली पण असतात आणि कधी कधी मी इतर मैत्रिणींसोबत पण बनवते. तर काल एक कमेंट आल्या, ए बाई पहिला नवरा आणि मुलं नीट सांभाळ आणि डबा कर. बरं, कुठलीही बाई आहे जी मी डबा करत नाही मुलं नवरा सांभाळत नाही ती बघायला आलती. माझा डबा सकाळी 7ला तयार होतो, माझी मुलं सकाळी 7ला घरातनं बाहेर पडतात. मला काहीच गरज नाही तुमच्या सल्ल्याची. नाही ना, नको असले फालतू सल्ले नकोत. मी जे मुद्दे मांडलेत ते जर मुद्दे तुम्हाला पटले असले तर त्याच्यावरती विचार करा. आजकाल सोशल मीडियामुळं तुमचं जग खूप सोपं झाले. आयुष्य ही कुणासाठीही थांबत नाही. हे जग जे आहे ते जवळ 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 येत चालले. आणि आत्ता कोरोनापासून, कोरोनामध्ये तर चांगला धडा मिळाला आपल्याला कसं जगलं पाहिजे, आणि त्याच्यानंतरचा जो काळ आलाय तो कोरोनाचे इंजेक्शन, औषधं वगैरे घेऊन आपल्या शरीरावरती चांगलाच अटॅक झालेला आहे. त्यामुळं आपल्या समाजातली बरीचशी लोकं गेलेली आहेत आता. आणि कधी कुणी जाईल ह्याचा नेम नाही. त्यामुळं जेवढं आपल्या हातात आहे तेवढं मनसोक्त जगा, मनसोक्त खा प्या, जे वाटतंय ते घाला, जे वाटतंय ते नेसा, स्वतःची हौस करा, थोडा वेळ स्वतःसाठी काढा, थोडं स्वतःसाठी जगा आणि आपल्या आयुष्यातला आनंद घ्यायला शिका. जर आपण ह्या गोष्टी केल्या नाहीत, जर एखादी वस्तू आपण आपल्या मर्जीनं खाऊ शकत नाही, काय फायदा एवढं कमवून? म्हणून सांगते मैत्रिणींनो, स्वतःसाठी जगा, खुलून जगा. जे खायचंय खा, जे लिहायचंय लिहा, जे नेसायचंय नेसा. जे आयुष्यात करायचं बाकी राहिलं आहे त्या सगळ्या गोष्टी करा, सगळं जगून घ्या. महत्वाचा मुद्दा, कोण काय म्हणेल, चार लोक म्हणतील. बरं, कोण काय म्हणेल ह्याचा विचार करायला प्रत्येकजण आपलं आयुष्य आपल्या पद्धतीने जगतं. ती लोक आपला विचार करतात का आपण काय म्हणेल?
ज्याचं त्याचं आयुष्य प्रत्येकानं आपल्या आपल्या पद्धतीनं जगायचं असतं, आपापल्या पद्धतीनं निस्तरायचं असतं. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी आपल्यालाच सांभाळायच्या असतात, त्यामुळं दुसरं कुणीही येत नाही. ज्यावेळेला तुम्ही अडचणीत असता, तुम्हाला दुसऱ्याची गरज असते, त्यावेळेला तुम्हाला कुणीही नसतं. आणि ज्या वेळेला अडचणीच्या वेळेला तुम्हाला कुणी जर नसेल तर मग त्या अशा लोकांचा विचार करण्यात काय अर्थ आहे? ती वेळच वाया जाऊ द्यायची नाही. त्या वेळेसोबतच आपण आपल्या पाहिजे तसं आयुष्य जगून घ्यायचं. कमेंट्सनी मला काहीच फरक पडत नाही. मलाच काय सोशल मीडियावर असणाऱ्या कुठल्याच बाईला किंवा पुरुषाला किंवा मुलाला मुलीला कुणालाच काही फरक पडत नाही. आणि जे कमेंट्स करतात ते काय आपले पाहुणे पै नाहीत किंवा काय नाहीत. जे कमेंट्स करतात आणि जे वाईट कमेंट्स करतात शेवटी त्यांचे संस्कार दिसून येतात. जी चांगली लोकं असतात ती नेहमी दुसऱ्याला एनकरेज करतात. आता छान छान कमेंट्स भरपूर येतात मला, की अशा 2-4 कमेंट्स आल्यात, पण त्याच्यावरती मी ठरवलं की थोडासा व्हिडिओ बनवूया आणि जरा समाज प्रबोधन करूया. पण छान छान कमेंट्स भरपूर येतात, ताई तुमचे व्हिडिओ छान असतात, ताई तुमचे व्हिडिओ मला खूप आवडतात आणि बरंच काही. तर मी असंच काही नाही की इकडं तिकडं असं फिरतानाच वगैरे व्हिडिओ बनवते किंवा कॉमेडीज बनवते. मी काम करताना पण व्हिडिओ बनवते. काम करताना व्हिडिओ, शिलाई काम करताना असतात, धुलाई काम करताना असतात, माझे व्हिडिओज भरपूर प्रमाणात असतात. तर मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही सोशल मीडियावरती कमेंट्स करून स्वतःची लायकी काढून घेता. ज्या वेळेला तुम्ही कमेंट्स करता त्यावेळेला लोक तुमची प्रोफाईल उघडून बघतात की ही व्यक्ती कोण आहे, त्यावेळेला तुमची खरी लायकी जगाला दिसून येते. त्यामुळे सोशल मीडियावरती इतरांना कुठल्याच प्रकारच्या कमेंट्स करू नका. करायचं असेल तर चांगल्या कमेंट्स करा. लिहायचंच आहे ना काहीतरी तुम्हाला, चांगलं लिहा. कारण वाईट मत, तुमचं मत कोणी विचारलंच नाही, मुळात त्याला व्हॅल्यू नाही. आणि जर काही मत व्यक्त करायचंच असेल तर ते चांगलं करा, तर जग दुनिया त्याला ॲप्रिशिएट करेल. सोशल मीडियावर असणारे सगळेच वाईट असतात असं नाही. आता आम्हाला घर, प्रपंच, नवरा, पोरं सगळं आहे, सगळ्यांनाच असतं, पण थोडासा वेळ आम्ही आमच्यासाठी काढतो ना. तर समजून घ्या आणि प्लीज यावरती थोडासा विचार करा आणि स्वतःची मेंटॅलिटी बदला. आणि मी जे मुद्दे सांगितले ते पटतात का बघा. धन्यवाद.